तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण गंगेवर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की गंगामध्ये किती प्रचंड प्रमाणात पाणी आहे आणि तरी इकडचे शेतकरी म्हणतात का गंगामध्ये पाणी खूप कमी आहे आणि आमचं यंदा काय होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्या इकडं भरपूर प्रमाणात दुष्काळ आहे, पाण्याची टंचाई आहे, तरी शेतकरी म्हणतात का नाही आमच्या इकडं दुष्काळ आहे. बघू शकता फुल गंगा भरलेली आहे. अजून सात का आठ किलोमीटर इतकं पाणी असंच तुंबेलं आहे बघा मित्रांनो. ही समजा नाशिकची त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वरमधून आलेली गंगा आहे. आपण त्या गंगेच्या पशी उभा आहे आणि डायरेक्ट मित्रांनो मोटरा इतक्या मोठाल्या मोठाल्या आहेत की डायरेक्ट एक मिनिट मी दाखवतो मागचा कॅमेरा चालू करून. पंधरा एच पीचा गट्टू येऊ एवढा मोठा आहे. आता ही मोटर बघा, डायरेक्ट पंधरा ते सतरा एच पी इतकी मोटर आहे. आणि इकडं ह्या वरच्याच मोटरी वापरतात, आपली इकडे या मोटरी दिसत नाही, तुरळक ठिकाणी बघायला मिळतात. परंतु इकडं डायरेक्ट हे पाईप असा टाकलेला असतो, त्याच्यामुळं ह्याच प मोटरा इकडं दिसतात. पुऱ्या मोटरा ह्याचे काही पाचच्या असन, तीनची मोटर इथं नाहीच मित्रांनो. पाच, सात, पंधरा, बारा काय असं असतं त्या मोटरीचं हेड, तेवढ्या मोटरी आपल्याला बघायला मिळतात. फुल प्रमाणात इकडं मोटरी. तरी इकडे या स्पॉटवर कमी दिसू राहिले मला, परंतु काही ठिकाणी इतक्या मोटर असतात का कोणाला कोणाची मोटर सापडत नाही शेतकऱ्याला जास्त त्याची. बघा मोटरी चालू आहे आणि अशाच ठिकाणी किती का मोटर आहे हे बघा, ही बी तशीच मोटर आहे, पंधरा ते सतरा एच पी. खूप गंगेत पाणी आहे आणि त्यांची ती तुम्हाला कॅनी लटकताना तरंगताना दिसत आहेत. तर ह्या मोटरीचे जे पाईप आहे त्याच्यावर समजा टाकेल बांधलेला असतात, जेणेकरून ते गाळपटात फसू नये किंवा गाळपटामध्ये गाळ ओढू नये, त्याच्यासाठी ते लटकले असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आपल्या इकडं पाणी नाही, इकडं मरणाचं पाणी आहे, तरी लोक म्हणते पाणी कमी झालं कमी झालं. आपण गोदावरी घाटावर आहे.
आणि मच्छीमार. मस्त पाणी इकडं, ताण नाही इकडं, काही उन्हाळा वाटत नाही. डायरेक्ट सातच्या ना आठच्या आणि काही पंधराच्या मोटरी मोठ्याल्या. आपल्या इकडं दुष्काळ पडलेला आहे मोकार. आणि इकडं मरणाचं पाणी आहे, गोदावरी आपण गंगा म्हणतो तिला. ही डायरेक्ट ना जायकवाडी सतरा टक्के का तेरा टक्के पाणी आहे आणि पाणी इथलं तुम्हाला आहे. याच्या अजून बऱ्याच कोणतं तरी गाव आहे ते नाव येईना, त्याच्या लांबूर लोक तुम्हाला आहे अजून इकडं. इकडं मोटर थोड्या कमी आहे या साईडला. काही काही स्पॉटवर इतक्या मोटर राहत्या का नुसतेच सापावानी. काही काहीच्या मोटराचं पाणी वडीना, काही काहीचं पाणी पाईप कमी झाला, त्याच्यामुळे तो माणसं उभा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.